डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. पुण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातून भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडला गेला. या कारणामुळे श्रीगोंदा तालुक्यातील भीमा नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशाराही दिला गेला. तर या भीमा नदीच्या काठावर असणाऱ्या गार, कवठा, अनगर, आर्वी, अजनूज या भागात पूरपरिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. तर या नुकसानग्रस्त भागाची पाहणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे यांनी केली आणि शेतकऱ्यांना धीर दिला. यावेळी ग्रामस्थांनी या भागातील रस्ते, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी बससेवा नसल्याची खंत व्यक्त केली. तर अनगर, कवठा, म्हसोबावाडी या रोडची आग्रही मागणी देखील ग्रामस्थांनी नागवडे यांच्याकडे केली. यावेळी अनुराधा नागवडे यांनी वरिष्ठांशी फोनवर चर्चा करत ताबडतोब नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करावेत अशी मागणी केली आहे. याप्रसंगी नागवडे कारखान्याचे संचालक विश्वनाथ गिरमकर, प्रताप शिवलकर, राजेंद्र चव्हाण, महेश कवडे, हनुमंत गिरमकर, पोपट नागवडे, बापूराव क्षीरसागर, सुवर्णा नागवडे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.